नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर मीही छान आहे. आणि चला आज आपण बघूया एकदम सोपी आणि लवकरात लवकर होणारी ताकातले बटाट्याची भाजीची रेसिपी. तर बघा, मी इथं कढई तापायला ठेवलेली होती, त्यामध्ये मी तेल तापल्यानंतर मोहरी ॲड केली. नंतर मोहरी तडतडली आणि त्यामध्ये मी जिरं ॲड केलं. जिरं छान फुलू द्यायचं आणि मग त्यामध्ये चिमूटभर हिंग ॲड करायची. हिंग टाकल्यानंतर आपण हळद आणि तिखट ॲड करायचं. तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकतात. इथं मी 4 पोटॅटो घेतलेले आहेत, जे बॉईल करून मी कट करून ठेवलेले होते. ते पण छान आपण मिक्स करून घ्यायचे. आणि ह्या स्टेजला आपण मीठ नाही टाकायचं. मीठ आपण ज्या वेळेस ना आपल्या भाजीला उकळ आली ना की त्यावेळेस आपण मीठ ॲड करायचं, नाहीतर काय होतं ना, ताक किंवा आपण जे दही यूज केलेलं असतं ते फाटून जात असतं. तर बघा, मी इथं छान मस्त बटाटा मिक्स केले आणि त्यानंतर मी त्यामध्ये ताक ॲड करत गेली आणि छान हलवत गेली. बघा, 10 मिनटं झाले, इथं छान भाजीला उकळ आलेली होती. इथं मी मीठ पण ॲड केलं. तुम्ही ह्या स्टेजला तुमच्या टेस्टनुसार मीठ ॲड करू शकतात. आणि भाजी तुम्ही बघू शकतात किती छान 10 मिनिटांनी तरंग आलेला आहेत भाजीला. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून मला सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आणि जर तुम्ही करत असाल तर मला कमेंट्स करून सांगा की तुम्ही कोणत्या प्रकारे करतात. आणि भाजी टेस्टला अप्रतिम झालेली होती, नक्की ट्राय करा. And bye.